महातीर्थस्थान पानपेखणे, या पानपेखणे तीर्थस्थानाची आज या ठिकाणी पूजा आहे आणि या पूजेच्या तीर्थस्थानाच्या ठिकाणी अशा रीतीचा आज प्रकारचा नजारा या ठिकाणी आहे.
हांडा दे की हांडा हांडा हांडा.
या ठिकाणचे असे हे तीर्थस्थान पानपेखणे तीर्थस्थान.
खाली आणणार तुम्ही.
थांबलो.
पाय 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 पाड पाड पाय पाड.
बाळा इथून द्या, इथं ते आतमध्ये आहेत वाटतं.
हांडा हांडा दे इकडे. काय कर, तुझ्या हांडा घे आणि हांडा माझ्याकडे तसाच दे.
या ठिकाणचे पानपेखणे तीर्थस्थान अशा प्रकारचे आहे. या ठिकाणी रामानं बाण मारला होता. या ठिकाणी अशी खोल जागा त्रेतायुगापासून आजपर्यंत या ठिकाणी आहे. चक्रपाणी महाराजांनी या ठिकाणी असे
जागा मेन मेन कुठलं नमस्कार ठीक आहे.
अनंत लीळा केल्या होत्या. पूर्ण नमस्कारी जागा आहे. या नमस्कारी जागेमध्ये अशा प्रकार या ठिकाणची खोल जागा कमीत कमी तीन ते चार ते पाच फुटापर्यंत असलेली जागा या ठिकाणची अशी पुरातन.
नाही नाही, विडा बिडा आता काय नाही. नाही नाही विडा बिडा आता नाही काय.